नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सर्व विद्युत कर्मचाऱ्यांना News twenty four Parbhani Varta चॅनलतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन व लाईनमन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, थंडी असो, कितीही काळा कुट्ट अंधार असो, मात्र स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जीवाची बाजी लावून रात्री बेरात्री अंधारामध्ये, काट्या कुट्यामध्ये, रानावनामध्ये जाऊन लाईनचा फॉल्ट व्यवस्थित करून सर्वांच्या घरामध्ये प्रकाश देणारे सर्व माझे लाईनमन बांधव, लाईनमन भगिनी व सर्व लाईनमन कर्मचारी यांना आज लाईनमन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास आपल्या कामाला पाहून पुनश्च सलाम करावासा वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळेपूर्वी भरा, कारण मार्च महिना चालू आहे. एकही वीज ग्राहक थकबाकीत राहणार नाही यासाठी महावितरण कंपनीची विशेष मोहीम सुरू झाली आहे.
घरगुती, व्यापारी, दुकानदार, चक्कीवाले, वेल्डिंगवाले, शाळा, कॉलेज, शासकीय, निमशासकीय कार्यालये, संस्था, छोटे कारखानदार, सर्व प्रकारच्या वीज ग्राहकांना महावितरण कंपनीची जाहीर सूचना.
आपले लाईट
सर्व प्रकारच्या वीज ग्राहकांना महावितरण कंपनीची जाहीर सूचना.
आपले लाईट बिल थकबाकीसह भरा, वेळेपूर्वी भरा, कारण मार्च महिना चालू आहे. एकही वीज ग्राहक थकबाकीत राहणार नाही यासाठी महावितरण कंपनीची विशेष मोहीम सुरू झाली आहे.
घरगुती, व्यापारी, दुकानदार, चक्कीवाले.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.